आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. शुभांशु शुक्लासह चौघे अंतराळवीर अठरा दिवसानंतर आज पोहोचणार पृथ्वीतलावर. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण निवडणूक चिन्हाचा फैसला होणार महापालिका निवडणुकांपूर्वी. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचं प्रारूप काल प्रसिद्ध. आणि सोलापूरच्या कचरा प्रश्नावर आमदार विजयकुमार देशमुखांनी काल विधानसभेत मांडली लक्षवेधी. आता घडामोडी विस्तारानं. भारताच्या अवकाश प्रवासात चौदा आणि पंधरा जुलै हे दिवस सुवर्ण अक्षरांनी लिहिले जाणार आहेत. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचणारे पहिले भारतीय अंतराळवीर आणि राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळात गेलेले दुसरे भारतीय काल सायंकाळी पावणे पाच वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातून पृथ्वीवर परत येण्यासाठी अनडॉक झाले आहेत. आज दुपारी तीन वाजता पृथ्वीवर कॅलिफोर्नियात ते उतरतील. शुभांशूसह चौघे पृथ्वीवर परततील. मागील अठरा दिवसांपासून ॲक्झिओम चार या अंतराळ मोहिमेवर हे चौघे अंतराळवीर होते. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण या निवडणूक चिन्हाचा वाद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी सुटण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या याचिकेवर अंतिम सुनावणी ऑगस्टमध्ये घेतली जाईल असं सर्वोच्च न्यायालयानं काल स्पष्ट केलं. त्यातून हा अंदाज वर्तवला जात आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल निवडणूक शाखेच्या वतीनं प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली. या रचनेत पूर्वीप्रमाणे जिल्हा परिषदेचे अडुसष्ट गट तर पंचायत समित्यांचे एकशे छत्तीस गण कायम राहताना माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषदेचे दोन गट कमी झाले आहेत, तर उत्तर सोलापूर आणि करमाळा तालुक्यात प्रत्येकी एक गट वाढला आहे. नव्या प्रारूप प्रभाग रचनेवर येत्या एकवीस जुलैपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांकडे हरकती घेता येणार आहेत. अकरा ऑगस्टपर्यंत विभागीय आयुक्तांकडे सुनावणी होऊन अठरा ऑगस्टपर्यंत अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात येणार आहे. सोलापूर शहरातील कचऱ्याच्या प्रश्नावर आमदार विजयकुमार देशमुख यांनी काल विधानसभेत लक्षवेधी घेतली. शहर विस्तारल्यानंतर हद्दीबाहेर असलेलं कचरा डम्पिंग शहरात आलं आहे. त्यामुळं झोन क्रमांक सहामध्ये प्रचंड दुर्गंधीनं नागरिक हैराण होत आहेत. इथं रोगराई पसरण्याची शक्यता असून कचरा डम्पिंग शहराबाहेर हलवण्याची मागणी त्यांनी यावेळी सभागृहात केली. दरम्यान या संदर्भात तपासणी करून योग्य निर्णय घेतला जाईल असं नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी आश्वासन दिलं.
येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत सोलापूर ते मुंबई या मार्गावरची विमानसेवा सुरू होणार आहे. स्टार कंपनी ही सेवा देण्यासाठी सज्ज झाली आहे. या कंपनीच्या विमानाला मुंबईत स्लॉट मिळत नसल्यानं सोलापूर मुंबई या हवाई मार्गावरची सेवा थांबली होती. मात्र आता दुपारचा स्लॉट मिळाल्यानं या मार्गावरची बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित विमानसेवा सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान सोलापूर ते गोवा या मार्गावरच्या विमानसेवेला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत असल्यानं सकारात्मक चित्र निर्माण झालं आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी, कणबस आणि शिरवळ परिसरात असलेल्या शिरवळ धुबधुबी प्रकल्पामध्ये उजनी धरणाचं पाणी अखेर पोहोचलं आहे. कणबस इथल्या मुख्य पुलावर आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं. आमदार सुभाष देशमुख यांच्या पाठपुराव्यामुळे मागील अनेक वर्षांपासूनची प्रकल्पात पाणी येण्याची प्रतीक्षा संपली असल्यानं या परिसरातील शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. श्री क्षेत्र पंढरपुरात वारी काळात गर्दी कमी करण्यासाठी इथल्या चंद्रभागा नदीवरील जुन्या दगडी पुलाजवळ आणि गोपाळपूर परिसरात असे दोन नव्यानं पूल बांधण्याचं नियोजन असून या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार आहोत, असं सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं. या प्रस्तावित दोन नवीन पुलांच्या उभारणीसाठी साधारण चाळीस कोटींपर्यंत खर्च अपेक्षित असून यासाठी स्वतंत्र निधीची मागणी सरकारकडे करणार आहोत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. सोलापूरच्या उद्योग वर्धिनी संस्थेला एकवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या प्रमुख उपस्थितीत परवा गुरुवारी सतरा तारखेला सकाळी दहा वाजता सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात परिवार उत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्योग वर्धिनीच्या संस्थापिका चंद्रिका चौहान यांनी काल पत्रकार परिषदेतून ही माहिती दिली. सोलापुरातील निराळे वस्ती परिसरातील सी के मंडल या बोगस डॉक्टरच्या दवाखान्यावर काल रात्री आरोग्य विभागाचे पथक आणि पोलीस यांनी छापा टाकला. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात काल रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. दक्षिण काशी पंढरपुरात उद्या बुधवारी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची विधिवत प्रक्षाळ पूजा करण्यात येणार आहे. परिणामी श्रींच्या दर्शन वेळेत बदल होणार आहे. मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी काल ही माहिती दिली.
सोलापुरातील प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट रजाक शेख यांचं काल निधन झालं. कालच सायंकाळी मोदी मुस्लिम स्मशानभूमीत त्यांच्यावर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. रजाक शेख यांनी सोलापूरच्या वकिली क्षेत्रात आपल्या प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यानं स्वतःची विशेष ओळख निर्माण केली होती. त्यांनी अनेक गुंतागुंतीच्या खटल्यांमध्ये आपली कौशल्यपूर्ण कामगिरी दाखवली होती. त्यांच्या निस्वार्थी सेवेमुळे ते सर्वसामान्य पक्षकारांमध्ये लोकप्रिय होते. मैंदर्गीचे सुपुत्र तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सुनील बंडगर यांचं काल पहाटे हृदयविकारानं निधन झालं. मैंदर्गी इथल्या हिंदू स्मशानभूमीत काल त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. श्री बंडगर यांचं अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यात राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य राहिलं. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या प्रकरणात दोघा संशयितांना अटक करण्यात आली आहे. माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या अटकपूर्व जामीन अर्जावर आज अंतिम युक्तिवाद होणार आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज सोलापूर जिल्हा परिषदेवर थाळीनाद मोर्चा काढण्यात येणार आहे. सोलापूर पुणे हुतात्मा एक्सप्रेसचं आज पंचवीसाव्या म्हणजेच रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण होत आहे. सांगोला तालुक्यात होणाऱ्या गूढ आवाजांच्या शोधासाठी भूगर्भशास्त्रज्ञांचं पथक इथं दाखल झालं आहे. आता तापमान. कालचं सोमवारचं सोलापूरचं हवामान खात्याकडे नोंदवलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान चौतीस पूर्णांक चार दशांश, किमान तापमान तेवीस पूर्णांक पाच दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. शुभांशु शुक्लासह चौघे अंतराळवीर अठरा दिवसानंतर आज पोहोचणार पृथ्वीतलावर. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण निवडणूक चिन्हाचा फैसला होणार महापालिका निवडणुकांपूर्वी. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचं प्रारूप काल प्रसिद्ध. आणि सोलापूरच्या कचरा प्रश्नावर आमदार विजयकुमार देशमुखांनी काल विधानसभेत मांडली लक्षवेधी. आणि याबरोबर सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.